पोलीस शिपाई भरती 2024-2025. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांची पोलीस भरती 2024-2025ची जाहिरात. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आस्थापनेवर सन 2024-2025 या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत. पोलीस शिपाई 73. उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरिता आवेदन अर्ज दिनांक 29/10/2025 ते 30/11/2025 या कालावधीत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती police requirement2025.mahahet.org आणि www.mahapolice.government.in या संकेतस्थळांवर उमेदवारांच्या माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आली आहे. उमेदवारास पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा police requirement2025.mahahet.org या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे. सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.